नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बाबुळगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी आपल्या आवडत्या मुख्याध्यापक JY Kulkarni यांच्या बदलीला विरोध करीत CEO वर्षा मीना यांना भेटून त्यांची बदली थांबवण्याची विनंती केली. विद्यार्थ्यांनी व्यक्त केलं की कुलकर्णी सर यांच्या शाळेतील कार्यामुळे शाळेचं वातावरण सुधारलं असून त्यांची बदली झाल्यास त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. विद्यार्थ्यांनी चेतावणी दिली आहे की जर त्यांच्या विनंतीला उत्तर मिळालं नाही तर ते याबाबत आंदोलन सुद्धा करतील. कल्याण मुरबाड रस्त्यावरील रुंदेगाव येथील आदिवासी वाडीतील गणेश रावण कसाळे नामक 35 वर्षीय व्यक्तीला कल्याण खडवली वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी अटक केली. त्याच्यावर मोराची शिकार केल्याचा आरोप आहे. गणेशनं मोराची हत्या केली असून शिजवलेलं मटण खाण्यासाठी तयार केलं होतं. वन विभागानं त्याच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. न्यायालयानं गणेशला 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. वन विभागानं नागरिकांना शिकार आणि वनवाचा शोध घेऊन माहिती देण्याचं आवाहन केलंय. केंद्र सरकारनं स्वस्त धान्य वितरण व्यवस्थेअंतर्गत ई-केवायसी न करणाऱ्या लाभार्थ्यांचं रेशन बंद करण्याचा निर्णय घेतलाय. फेब्रुवारी अखेरपर्यंत ई-केवायसी न केलेल्या लाभार्थ्यांना मोफत धान्याचा लाभ मिळणार नाही. जिल्ह्यात 38,43,674 लाभार्थ्यांपैकी 99.4% लाभार्थ्यांचं ई-केवायसी पूर्ण झालंय. देवळा, कळवण, मालेगाव आणि पेठ तालुक्यांमध्ये 100% ई-केवायसी पूर्ण झाली आहे. नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वरमध्ये काही लोकांनी ई-केवायसी केलेलं नाही. सर्व लाभार्थ्यांना लवकर ई-केवायसी करण्याचं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांनी याबाबत केलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणूक करण्याचा आमिष दाखवून 48 लाखांची रक्कम गंडा घालणाऱ्यांविरोधात सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना एका कंपनीच्या लिंकद्वारे अधिक नफा मिळवण्याचं सांगितलं होतं. 28 लाखांची गुंतवणूक केल्यानंतर नफा मिळाल्याचं सांगून अधिक गुंतवणुकीची सूचना देण्यात आली, पण नंतर रक्कम परत न मिळाल्यानं संशय बळावला. याच पद्धतीनं एका इतर व्यक्तीला 20,67,000 फसवणूक केली आहे. सायबर पोलिसांनी याबाबत तपास सुरू केलाय. भारत सरकार लवकरच वार्षिक टोल पास सुरू करण्याचा विचार करीत आहे. यामध्ये एकदाच 3000 रुपये भरल्यावर तुम्हाला वर्षभर कोणत्याही राष्ट्रीय महामार्गावर किंवा एक्सप्रेस वेवर टोल भरावा लागणार नाहीये. हा पास खास प्रायव्हेट गाड्यांसाठी असणार आहे, ज्यांना लांब पल्ल्याच्या ट्रिप्स कराव्या लागतात. मात्र कमी ट्रिप्स करणाऱ्यांसाठी हा पास फायदेशीर ठरणार नाही असं सांगितलं जात आहे. या योजनेमुळे टोल वसूल करणंही सोपं होईल, रांगा कमी होतील, इंधन आणि वेळ सुद्धा वाचणार, तसंच प्रदूषण सुद्धा कमी होणार आहे. रस्ते वाहतूक मंत्रालय यावर अजूनही विचार करीत आहे. मात्र ही जर योजना लागू झाली तर त्याचा बऱ्याच जणांना फायदा होणार आहे. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.